नमस्कार सगळ्यांका. बघा आम्ही आमच्या शेतात मुळ्याची भाजी काढू किलो भाजी पेरलेलो, आपला भाजी काढूया. कशी भाजी हाती बघा. हे बघा भाजी. कोणी कोणी आपल्या शेतात मुळ्याची भाजी पेरले ना बघा, अशी आम्ही पेरलो भाजी. आपल्या शेतात असली काय जायचा काढायचा आणि घेऊन यायचा. हे बघा भाजी दाखव, कोणी काढला असती.
ही बघ.
हं?
टोमॅटो दाखव.
बघा भाजी कसली आहे, जवळ यावा मग दिसतली त्यांका.
भाजी ताजी ताजी भाजी, छान छान भाजी, भाजी घ्या भाजी.
अशी आप अशी आपल्या मळ्यात असली ना,
आजी ग आजी करना ग भाजी.
आजी असती तर भाजी केल्या असती.
हम्म.
हे बघा आपल्या मळ्यातली कशी मस्तपैकी ताजी ताजी फ्रेश भाजी, खत नाही काय नाही, मस्तपैकी खताबीन भाजी हा.
अजून गावतली
अशी पेरला का आपल्या खोई तेव्हा बिंदास जाऊन काढू शकतो.
मग ही नाही कोत कोथिंबीर नाही.
कोथंबीर हात धने पेरलं मी, कोथंबीर पेरलं तुमका दाखवतो हा.
काढू गं.
चला तुमका दाखवतो,
भाजी एक काढू.
कोथंबीर काढूया. ही बघा कोथंबीर बघलास. आम्ही गेलो ना मुनग्याच्या जत्रेत. आमच्या मुनग्यात आमचा मूळ भूमिका म्हणजे मूळ घर आमचा मुनगेकरांचा. आणि आमचा आडनाव खरा पाटील हा. मुन मुनग्यातून इलो म्हणून आमचे आजे पणजे मुनग्यातून इले म्हणून मुनगेकर. आमचं मूळ गाव मुनगे. हे बघा ती आम्ही गेलो मुनग्याची जत्रे. अकडे आमच्याकडे ना मळ्यात कोण नाही, भाजी काढून नेल्यानी आणि आम्ही कोथंबीर पेरलो ती आमची काढून नेल्यानी आणि सांगल्याशिवायच नेल्यानी, सांगले नाही काय नाही. ही बघा अशी आम्ही ही बिन पाण्याची बघा, त्याका पाणी नाही, बिन पाण्याची. ही बघा ही मस्त फुलली आहे बघा. ही बघा ही किती सुंदर फुलली आहे ते बघा. बघलास मस्त फुलली आहे ना. म्हटलं काहीतरी केला तर भेटतात तर खायचं हो. हे आम्ही नसताना अशी चोरून नेतात लोक.
मळ्यात येतात आणि घेऊन जातात, सांगत नाही काय नाही. सांगलं तर कोणतरी देत ना, चोरून खाऊन काय फायदो आहे बघा लोकांचा. आणि यंदा काय तर कुळीत पण, यंदा कुळीदाचा काय खरा नाही. कुळीत भरपूर आहे विशेष कोपरे, पण काय बरोबर नाही. लेट झाला, पावसानं वाट लावली. हे बघा ह्याच्यावर सगळं गुलडो बघा, चवळी सफेद चवळी पेरलो आम्ही. हे बघा ह्याच्यावर सगळं गुलडो बघा, गुलडेला सगळा. तेव्हा काय करणार, कसली फवारणी करणार ते कमेंट करून सांगा आमका नक्की. ऐकलास? कोण आमचो व्हिडिओ बघित असा शेतकरी लोकांनो, हे बघा ही अशी चवळी आमची ही गुलडेली आहे, ही बघा सफेद चवळी. काय फवारणी करू होई, काय करू काय आता आमका सांगा कमेंट करून. बघलास आमची कोथिंबीर शेती बुतूर लाल वर्ण बघा. अशी आमची शेती हा, बिन पाण्याची हा. पण वांडर केडली सगळा पावटे बिवटे सगळा उरबडून खात आहे, जास्तच वांडर केडली आहेत. तुम्ही आपल्या आपल्या शेतात काय पेरला सांगा. हे बघा आम्ही कोथिंबीर पेरलो, पण आमची बिन पाण्याची आहे बघा, काळी काळी एकदम मस्तपैकी आणि बिन पाण्याची आहे बघा. चला बाय.